Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शेवगाव शहरातील बसस्थानकात आवारातील 3 ते 4 महिन्यांपूर्वी केलेलं काँक्रिटीकरण निकृष्ट, खडी व डस्ट वेगळी होऊन पडलंय. इथं खड्डे आहेत. या विरोधात उपोषण सुरू करण्यात आलंय. शेवगाव बस स्थानक हे मराठवाड्याच्या लगत असून शेवगाव बसस्थानकात बसच्या 400च्या वर फेऱ्या होतात. यामध्ये 10,000पेक्षा जास्त प्रवासी प्रवास करतात. संभाजीनगर, पुणे, बीड, धुळे, नाशिक व तीर्थक्षेत्रामध्ये पैठण, मडी, मोठा प्रवासी व भाविकांना शेवगाववरून ये जा करावी लागते. शेवगाव बसस्थानकासाठी निधी आल्यापासून कामाला सुरुवात केल्यापासून काम अत्यंत संतगतीनं 2 वर्ष लागले. त्यामध्ये 3 ते 4 महिन्यांपूर्वी शेवगाव बसस्थानकाच्या समोरच्या आवारात काँक्रिटीकरण करण्यात आलेलं असून सदरील काँक्रिटीकरणासाठी सुमारे 1 कोटी रुपयेपेक्षा जास्त खर्च झालेला असून निवडणुकीच्या काळात घाईघाईने काम उरकण्याचा प्रयत्न झाल्यानं सदरील काँक्रिटीकरणाच्या कामात आवश्यक त्या साहित्यांची पूर्तता न करता बांधकाम करण्यात आल्यानं ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालंय. या निकृष्ट कामाची चौकशी करावी व पुन्हा काम दर्जेदार पद्धतीने व्हावं या मागणीसाठी सुनील रासने, संजय नांगरे, दत्तात्रय फुंदे, नवनाथ कवडे, दिलीप सुपारे हे बस स्थानकाच्या आवारात उपोषणाला बसलेत. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
आज शेवगाव या ठिकाणी बस स्थानिक आवारामध्ये जे निकृष्ट दर्जाचं काँक्रिटीकरण झालं आहे, त्या संदर्भाने आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आमरण उपोषणाचा प्रशासनास इशारा दिल्यानंतर संबंधित खात्याचे अधिकारी श्री काळभोर साहेब असतील, बळे साहेब असतील, डेपो मॅनेजर साहेब आहेत, त्यांनी प्रत्यक्ष येऊन कामाची पाहणी केली आणि पाहणीमध्ये त्यांना 100% निदर्शनास आलेलं आहे, काम अतिशय निकृष्ट झालेलं आहे. निकृष्ट झाल्यानंतर त्याला दुरुस्तीसाठी त्यांनी काही नवीन टेक्निक आम्हाला त्या ठिकाणी समजून सांगितलेलं आहे. पण आमची अशी मागणी होती की ठेकेदारांनी प्रत्यक्ष या ठिकाणी यावं की जवळपास 1 कोटी रुपये, 80-90 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी गेल्या 3-4 महिन्यापूर्वी झालेलं काम निकृष्ट झालं की ज्या कारणाने आपल्याला जे धुळीचा त्रास झाला आहे, त्यात आबालवृद्ध नागरिक असतील, लहान मुलं असतील किंवा प्रशासन STचे कर्मचारी असतील, त्यांना अतिशय या सगळ्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं. म्हणून आम्ही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपोषण ठेवलं आहे. आज अधिकाऱ्यांनी आपल्याला त्याला नवीन मायक्रो कॉन्क्रिटी करून करून आपण ही धूळ थांबवू शकतो.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.